तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सरकोली गावामध्ये जय मातोश्री नवरात्रोत्सव महोत्सव त्या मंडळाचे अध्यक्ष रामहरी भोसले व त्यांचे सर्व सहकारी गेल्या आठवड्यामध्ये माझ्या गोपाळपूरच्या फार्म हाऊसवरती भेटले आणि त्यांनी मला विनंती केली की आपण सरकोलीला यावं. सर्वप्रथम मी माझ्या अत्यंत जीवाभावाचे वडील बंधू कैलासवासी भारतनाना भालके यांचे माझे अत्यंत कौटुंबिक संबंध होते, त्यामुळे त्यांना प्रथम मी आदरांजली वाहतो. आणि या गावाची नाळ नानामुळे माझी खूप चांगली घट्ट होती. आता पंढरपूर तालुक्याला, सोलापूर जिल्ह्यालाही माहित आहे. त्यांच्या मृत्यूदिनी मग मी मुंबईला होतो, मला यायला मिळालं नाही, परंतु माझी पत्नी सौभाग्यवती तृप्ती खरे या समाधी स्थळावर येऊन त्यांना पुष्प वाहून निघून गेल्या. इतकं आमचं या परिवाराशी अत्यंत घनिष्ठ नातं. बांधवांनो, मोहोळ विधानसभा मतदारसंघात आपल्या पंढरपूर तालुक्यातली 17 गावं आणि मोहोळ तालुक्यातली 90 गावं आणि मोहोळ उत्तर सोलापूरमधली 24 गावं असा मिळून हा मतदारसंघ झाला. 2009ला इथून लक्ष्मण ढोबळे निवडून गेले. 2014ला मुंबईवरून आलेले रमेश कदम निवडून दिले आणि 2019ला इंदापूर म्हणून यशवंत माने यांना आपल्यावर लादलं गेलं. मग माझ्यासारखा कार्यकर्ता जो चळवळीत 1991 पासून कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर इथून शालेय कॉलेजचं शिक्षण घेत असताना विद्यार्थ्याच्या चळवळीपासून भारतीय विद्यार्थी सेनेच्या नेतृत्वाखाली मी काम करत राहिलो आणि गेली 33-34 वर्ष झालं या चळवळीत काम करत असताना एक गोष्ट मनाला नेहमी वेदनादायक होती की या तालुका आपण तर मोहोळला 9 साली जोडलो गेलो, 9 पर्यंतचा मोहोळ मतदारसंघाशी आपला काही संबंध नव्हता. आपण आपला पंढरपूर तालुका सेपरेट होता, परंतु 2009ला मतदारसंघाचं पुनर्गठन झालं आणि मग पंढरपूरची 40 गावं माढा तालुक्याला जोडली गेली. पंढरपुरातली 18 गावं भाळवणी गट सांगोल्याला जोडला गेला आणि गोपाळपूर सोडून बाकी टोटल पुळूज गट हा मोहोळ मतदारसंघाला जोडला गेला. आणि पंढरपूर तालुक्यातली फक्त 22 गावं आणि पंढरपूर शहर हे मंगळवेढा मतदारसंघाला जोडण्यात आलं. परंतु पंढरपूर आणि नानाचा करिश्मा होता की नानाने 3 वेळा हा मतदारसंघ एक शहर आणि 22 गावाच्या जीवावरती 3 वेळा निवडून आली. बांधवांनो, एक खंत मनामध्ये की आपल्या पंढरपूरचे 4 तुकडे झाले. एक तुकडा सांगोल्याला जोडला, एक तुकडा आपला माढ्याला जोडला, एक 17 गावं आपली मोहोळला जोडली. आता या आपली नाव आपण तालुक्यात राहतो पंढरपूरला आणि मतदान आपलं मोहोळ विधानसभा मतदारसंघाचं, म्हणजे मोहोळचा आमदार ठरवण्याची अधिकार आपल्या 17 गावाला असताना आज तुम्ही बघितलं, मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्ता, आरोग्यविषयी कुठलाही पेशंट असेल तर त्याला तत्परतेनं जाऊन मदत करणं आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणती संस्था असेल तर त्या संस्थेला बांधकामासाठी आर्थिक सहकार्य करणं, अशा पद्धतीचं काम या मोहोळ मतदारसंघामध्ये मी 2018 सालापासून चालू केलं. आणि आज या तालुक्यामध्ये मोहोळ शहरात, मोहोळ तालुका, पंढरपूरची 17 गावं आणि उत्तर सोलापूरच्या 24 गावामध्ये आज प्रत्येकाच्या तोंडामध्ये राजू खरे नावाचं एक नाव प्रत्येक घेतात की या माणसाकडे गेलं तर काम होतं, मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. आणि मग काय लागतं आयुष्यामध्ये माणसाला? शेतकऱ्याला रस्ता आणि पाणी दिलं तर शेतकऱ्यासारखा या जगात समृद्ध आणि सुखी कुणीही नाही. परंतु 2009 पासून या मतदारसंघावरती आपली 17 गावं असताना आपल्याला जमेत न घेणं, आपल्या इकडं 17 गावात कुठलाही विकास नाही, 17 गावात नाही अशी परिस्थिती नाहीये. आपला जो दक्षिण भाग आहे ही 17 गावं आणि इथून बेगमपूर पासनं ते तुमच्या इनकी आरबळीपर्यंत आणि सावळेश्वर पासून ते या पाटकुल पेनूर पर्यंत ही जी जवळजवळ 60, 70, 80 गावं आहेत, या गावाची अवस्था इतकी विचित्र आहे की या मतदारसंघात फिरत असताना रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच नेमकं समजत नव्हतं. इतकी विदारक परिस्थिती आहे. आणि मग देशाला स्वातंत्र्य मिळून 75-76 वर्ष झाली, आजही आम्हाला रस्त्यासाठी पाण्यासाठी झगडावं लागतं, ही खेदाची बाब आहे. आणि मग एक तुम्हाला उदाहरण देतो मी की नरखेड गावापासून 3 किलोमीटरला एक मनगोली नावाचं गाव आहे. आणि मग त्या मनगोली गावात 2019ला, 2014ला, 2014च्या विधानसभेला त्या पुऱ्या गावानं निवडणुकीवर बहिष्कार टाकला. त्याची मागणी काय होती की ते अनगरपासून 5 किलोमीटर असणारं गाव, नरखेडपासून 3 किलोमीटर असणारं गाव, परंतु त्या गावाला तालुक्याशी जोडलं जात नाही. इतकी मगरुरी त्या मोहोळ तालुक्यातल्या राजकारण्या लोकांकडून त्या गावच्या लोकांवरती झाली. त्या गावानं पुरा बहिष्कार टाकला. त्या गावाला तालुक्याला जोडलं जाऊ दिलेलं नाही. तिथली लहान लेकरं, बाळक, शेतकरी, त्याचा माल, त्याचा अन्नधान्य त्यांना तालुक्यात कसं न्यायचं? मग पुन्हा 19ची निवडणूक आली विधानसभेची. गाव पक्क विचाराचं होतं. 19ला सुद्धा त्या गावानं निवडणुकीवर बहिष्कार टाकला. आणि आज तुम्हाला आवर्जून सांगतो की 19ला बहिष्कार टाकल्यानंतर ना त्या गावामध्ये जायला रस्ता नसल्यानं निवडणुकीचे जे जे मतदान केंद्रातले जे सामुग्री आहे, मशीन आणि महसूल खात्याचे अधिकारी हे ट्रॅक्टरमधून त्या मनगोली गावाला गेले आणि या जिल्ह्याचा कलेक्टर बैलगाडीत बसून मनगोली गावाला गेला. तरी 2019च्या निवडणुकीत मनगोली गावातल्या लोकांनी मतदान केलं नाही. आणि मग नरखेड या गावी एक 4 कार्यकर्ते मेळाव्याला येत असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला. आणि मग त्यांचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर ना ही वार्ता माझ्या कानावर आली आणि मग त्या परिवाराचं सांत्वन करण्यासाठी मी नरखेड या गावी गेलो. त्या 4 कुटुंबाला प्रत्येकी 50,000 रुपये मी माझ्याकडून त्या परिवाराला दिले. गेलेला माणूस परत आपण देऊ शकत नाही, परंतु गरिबीत जीवन कंटित असणारे ती कार्यकर्ते त्यांच्या परिवाराला उघड्यावर सोडणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बरोबर वाटलं नाही. म्हणून मी चारही कार्यकर्त्यांच्या घरी गेलो माझ्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन आणि प्रत्येकाच्या घरी मी 50,000 रुपयाची मी माझ्याकडून मदत केली. आणि ती मदत करून निघत असताना त्या मनगोली गावची लोक मला त्या नरखेड गावच्या ST स्टँडवरती भेटली. म्हणजे साहेब, आमची एक विनंती आहे म्हणले. मी म्हणलं बोला. म्हणजे आमचं गाव आहे म्हणले इथून मनगोली, आणि या गावाला 3 किलोमीटर आमचं गाव आहे. पावसाळ्यामध्ये गुडघ्या इतक्या चिखलात आम्हाला जावं लागतंय. आमच्या शाळेतली लेकरं बाळं शाळेला जात नाहीत, का तर रस्ता नाही. आमच्यातलं दूध आम्हाला बैलगाडीत नाही तर त्या बैलगाडी सुद्धा अडकती. 8-8 दिवस, 4-4 दिवस आमचं दूध सुद्धा सोडून खराब होऊन जातं, पण रस्ता नाही म्हणजे आम्हाला तालुक्याला जोडलं जात नाही.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75-76 वर्ष झाली. एक खेडेगाव म्हणते आम्हाला तालुक्याला जोडा, परंतु त्या तालुक्यातल्या पुढाऱ्यांची एवढी दादागिरी की 5 किलोमीटरला असणारं अनगर गाव आणि त्या गावापासून ते गाव फक्त 5 किलोमीटरवर. मी त्या गावकऱ्यांना शब्द दिला, उद्या सकाळी गोपाळपूरला या. ते सर्व लोक मला भेटायला आली. पाऊस चालू होता, पाऊस उघडला, 8-10 दिवस झाली आणि पाऊस उघडल्यानंतर मी माझ्या तिथल्या सर्व कार्यकर्त्यांना नरखेडच्या सांगितलं की मनगोली गावापासून ते नरखेडपर्यंत अंतर किती आहे? 3 किलोमीटर, 3-3.25 किलोमीटर. बांधवानो, 5-6 टिपर लावले, जेसीबी लावलं आणि प्रत्येकाकरता जो मुरुम भेटेल तो मुरुम उचलला आणि 8 दिवसाच्या आत मनगोली ते नरखेड हा 3 किलोमीटरचा रस्ता तयार केला आणि स्वखर्चातून केला, सरकारला मागितला नाही, स्वखर्चातून रस्ता केला. आणि रस्ता ज्यावेळी पूर्ण झाला तेव्हा त्या गावाने माझा सत्कार ठेवला. आणि मी ज्यावेळी त्या गावात गेलो त्यावेळेला त्या रस्त्यावरून जाताना त्या गावात गेल्यावर 1000-1500 लोकसंख्येचं ते गाव जे सगळ्यात शेवटी आहे तिथून माढा तालुका चालू होतो. आणि मग त्या गावातल्या लोकांनी सगळ्या माय बापड्या, सगळ्या आपल्या आया बहिणी, सगळे शेतकरी, या सर्व लोकांनी माझ्या त्या गावच्या विषयावर स्वागत केलं. असाच आज हलग्या वाजवले तशा पद्धतीच्या हलग्या वाजवून मला तिथल्या एका समाज मंदिरात नेलं, माझा सत्कार केला. पण तिथे जे बोलणारे 2-3 लोक होती त्या लोकांनी चौफेर हल्ला चढवला अनगरकरच्या पाटलावरती आणि म्हणले आम्हाला जाणीवपूर्वक 2 निवडणुकीत आम्ही बहिष्कार टाकला म्हणून आम्हाला रस्ता दिला जात नाही, अशा पद्धतीची तानाशाही, अशा पद्धतीची दादागिरी आमच्यावरती होते. साहेब, तुम्ही आम्हाला रस्ता बनवून दिला म्हणून तुमचा सत्कार करण्यासाठी आता गाव आज मनगोली गावच्या वेशीवरती आलेला आहे. मला सांगण्याचा उद्देश एकच आहे, मला पंढरपुरातून जाऊन त्या मनगोलीला रस्ता बनवावा लागला. इथं सरकोली माझं गाव आहे, माझ्या तालुक्यातलं गाव आहे. आणि मग या तालुक्यामध्ये काम करत असताना मनगोली असेल, वरकुटा असेल, पाटकुल असेल, हराळवाडी असेल, इनकी असेल, अरवई असेल, नरखेड असेल, मनगोली असेल, किमान 15 ते 20 रस्ते मी माझ्या स्वखर्चातून करून दिले. त्यावेळी मोहोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एक माझ्या नावाच्या रूपानं आधार वाटायला लागला की हा माणूस काम करणारा माणूस आहे. आणि मग मागं त्याला रस्ता मग काम करत असताना बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती झाली की प्यायची पाणी नाही अशी अवस्था आहे. 500 लोकांचं गाव, 1000 लोकांची वस्ती. बांधवांनो, पांडुरंगाच्या आशीर्वादानं किंवा तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं पैसा सगळ्यांकडे आहे, पण दानत देण्याची पाहिजे. मी जिथं जिथं शक्य आहे तिथे तिथं पाणी देण्याचं काम केलं. बोर पाडा, बोर पाडले की मोटर टाका, मोटर टाकली की जलपूजन करा, तिथं पाणी देण्याची व्यवस्था करा. असे बरेच प्रश्न सुटल्यानंतर मोहोळ तालुक्यातल्या तुमच्यासारख्या सर्व शेतकऱ्यांना एक आशेचा किरण दिसला की हा माणूस काम करणारा माणूस आहे. या माणसाला काम सांगितलं की ताबडतोब काम करतो. राजकारणामध्ये लबाड बोलणं ही माझी संस्कृती नाही, हे मला जमत नाही. आणि मग जे सांगल, जे बोलल ते मी करतो. ही माझी या मोहोळ तालुक्यामध्ये, पंढरपूरच्या 17 गावामध्ये आणि उत्तर सोलापूरच्या 24 गावामध्ये एक माझं नाव झालं की हा माणूस काम करणारा माणूस आहे. आणि म्हणून बांधवांनो, ज्यावेळेला गेल्या आठवड्यामध्ये हे आपले रामहरी भोसले आपले सर्व सहकारी मला भेटले, तेव्हा त्यांनी मला आमंत्रण दिलं की साहेब, मोहोळमध्ये सगळीकडे तुमचं नाव आहे, उत्तर सोलापूरला तुमचं नाव आहे, पण आम्ही आमच्या गावी सरकोलीला तुम्ही आलं पाहिजे. मी त्यांना काही सांगितलं नाही की माझ्या आणि तुमच्या नानांचे संबंधी फार पारिवारिक होते. मी त्यांचं आमंत्रण स्वीकारलं आणि आज सरकोलीला आलो. छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत, तुमचं आमचं आराध्य दैवत, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजापूरच्या देवीची प्रतिष्ठापना तुमच्या मंडळाची आहे. म्हणजे आई भवानी आपल्या पाठीशी आहे, तिथं आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता पडत नाहीये. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजाला भवानी तलवारी देणारी आई भवानी आणि तिचं दर्शन तुमच्या साऱ्याच्या साक्षीनं आज इथं झालं. रामहरी बोलले मला की साहेब, आमची एक मागणी आहे की आमच्या देवीच्या मंदिराचं बांधकाम हे तुमच्या सहकार्यातून झालं पाहिजे. रामहरी, मी या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, सर्वांच्या साक्षीनं आई तुळजापूरच्या भवानी मातेला साक्ष ठेवून सांगतो, ज्या अपेक्षा तुम्ही माझ्याकडून व्यक्त करताय तशाच अपेक्षा माझ्या सुद्धा तुमच्याकडून आहेत. 2024च्या महाविधानसभेमध्ये याच देवीला साक्ष ठेवून या मोहोळ तालुक्यातली तानाशाही, मोहोळ तालुक्यातली दादागिरी आपल्याला संपवायची असेल आणि या 17 गावाची जर ताकद काय आहे हे दाखवायचं असेल तर राजू खरेला प्रचंड मतानं तुम्हाला निवडून द्यावं लागेल. आज 2009, 2014, 2019 तिने निवडणुकीला मताचा जोगवा मागायला आपल्याकडे आले, आपण भरभरून मतं दिली, माणसं त्यांची निवडून दिली, परंतु या गावात कुठेही पद्धतीचा विकास दिसला नाही. अहो इथं नाही, तिकडे विकास नाही मोहोळ तालुक्यामध्ये. मोहोळ तालुक्यात ना अनगरपूर असणारे 3 किलोमीटरच्या मनगोलीचा विकास नाही. आणि मग दादागिरी, तानाशाही, दमदाटी, आणि मग या सर्व लोकांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक असंतोष पसरला. एक म्हणाले मोहोळ तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष पसरला. आणि बांधवांनो, आपल्या 17 गावाची ताकद आपल्याला दाखवावी लागेल. आज रामहरी तुम्ही माझ्याकडे आला, परंतु आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी कुठे गेले? ज्यावेळी मताचा जोगवा मागायला ती इथे येतील त्यावेळी त्यांना हा प्रश्न विचारा की आमच्या रस्त्याची दुरवस्था काय आहे, आमच्या गावाच्या विकासासाठी तुम्ही काय केलं? आज एका आशेने तुम्ही माझ्याकडे आलात की साहेब मंदिराचं काम आहे आणि तुम्हाला आम्हाला मदत करावी लागेल. निश्चितपणाने मी सांगतो की या भवानी मातेच्या मंदिराच्या नवीन वास्तूच्या कामाला आपण ज्या दिवशी सुरुवात कराल त्या दिवशी जितकी मदत माझ्याकडून लागेल रामहरी, तितकी मदत मी तुमच्या या मंदिराला देईन. पैशाची कुठेही कमतरता पडणार नाही. कुदळ मारायलाही येतो आणि मंदिराचा कळस चढवायलाही येतो. जसं आज माझ्या मागे खंबीर उभारला तसं 2024च्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही माझ्या मागे खंबीर उभारा. आज इथला कळस चढवू आणि 2024 ला मोहोळ तालुक्यावरती आपला कळस चढवून पंढरपूरचा झेंडा फडकू. आपण सगळ्या लोकांनी बोलवलं, माझा मान सन्मान केला, माझा सत्कार केला, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचं कौतुक केलं, त्याबद्दल मी या सरकोली गावातल्या सर्व ग्रामस्थांचं, हे आमच्या जय मातोश्री नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष रामहरी भोसले, आपले रामहरी आणि बाकी सर्व आपले या मंडळाचे कार्यकर्ते यांचं मी मनापासून आभार मानतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद. एक 7-8-10 जणांचं शिष्टमंडळ माझ्याकडे तुम्ही या, आमच्या नेपतगावचे सरपंच तुम्हाला निरोप देतील आणि लवकरात लवकर या मंदिराचा भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला जाईल आणि आपल्याला जास्त वाट न बघता लवकरच आपण भूमिपूजन करून कामाला सुरुवात करू आणि कमी वेळेमध्ये सुसज्ज असं चांगल्या पद्धतीचं मंदिर, सुसज्ज असं एक चांगल्या दर्जाचं चांगल्या पद्धतीचं मंदिर या गावाला शोभल असं मंदिर, या सरकोली गावाला शोभल असं मंदिर भवानी मातेचं जे माझी कुलदैवत आहे, जे छत्रपती शिवरायांची कुलदैवत आहे, जे तुमच्या सगळ्यांची कुलदैवत आहे, आणि त्या भवानी मातेच्या मंदिरासाठी एक रुपया हे पैसा कमी पडू दिला जाणार नाही. तुम्हाला जशा पद्धतीचं मंदिर पाहिजे तशा पद्धतीचा आराखडा तुम्ही इंजिनियर कडून बनवून आणा, कुठल्या एखाद्या वास्तुविशारदाकडून बनवून आणा, किंवा माझे लहान भाऊ आहेत त्याच्याशी भेटा आणि चांगल्या पद्धतीचं एक दर्जेदार मंदिर तुम्हाला जसं पाहिजे तसं मंदिर निवडा आणि त्याचा टॅचू आपण तुम्हा सगळ्यांच्या पसंतीनं पसंत करा की असं मंदिर झालं पाहिजे आणि तशा पद्धतीचं मंदिर ताबडतोब त्याचं भूमिपूजन केलं जाईल आणि निवडणूक 8 महिन्यांनी त्याच्या अगोदर त्याचं उद्घाटनही केलं जाईल. आणि या सरकोडे गावामध्ये येऊन भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन मी विधानसभेचा फॉर्म भरायला मोहोळच्या तहसील.